सिल्लोड तालुक्यातील राजकारणाचे केंद्रबिंदू ठरलेल्या डोंगरगाव जिल्हा परिषद गटात शिवसेना शिंदेगट उमेदवार देविदास पालोदकर यांनी विजयाचा असा काही झंझावात निर्माण केला की त्यात प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार मच्छिंद्र पालोदकर यांचा अक्षरशः धुव्वा उडाल्याचं पाहायला मिळालंय. अत्यंत प्रतिष्ठेच्या आणि चुरशीच्या ठरलेल्या या निवडणुकीत देविदास पालोदकर यांनी 2226 मतांच्या दणदणीत मताधिक्यानं विजय संपादन करत डोंगरगावच्या गडावर पुन्हा एकदा आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलंय. निवडणूक रिंगणात उतरल्यापासूनच देविदास पालोदकर यांनी मतदारांच्या मनावर गारूड घातलं होतं. प्रत्यक्ष मतमोजणीतही मतदारांनी त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. शिवसेना शिंदेगट तर्फे धनुष्यबाण चिन्हावर लढणाऱ्या देविदास पालोदकर यांना एकूण 10,955 मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात शड्डू ठोकणारे भाजपचे मच्छिंद्र पालोदकर कमळ यांना केवळ 8,729 मतांवर समाधान मानावं लागलं. देविदास पालोदकर यांनी आपल्या रणनीतीने विरोधकांना चारी मुंड्या चित करत 2226 मतांचं भव्य मताधिक्य मिळून ऐतिहासिक विजय नोंदवलाय. हा विजय म्हणजे देविदास पालोदकर यांच्या दांडग्या जनसंपर्काचा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर जनतेनं दाखवलेला विश्वास मानला जातोय. प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या सर्व राजकीय खेळी या विजयासमोर निष्प्रभ ठरल्यात. निकाल जाहीर होताच डोंगरगाव परिसरात जणू दिवाळी साजरी झाली. एकच वादा देविदास दादा अशा घोषणांनी आणि गुलालाच्या उधळणीनं संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. या विजयामुळे शिवसेना शिंदेगट तालुक्यातील राजकारणात आता अधिकच ताकदवान बनली असून विरोधकांना या पराभवामुळे मोठे आत्मपरीक्षण करावे लागणार आहे.